नमस्कार मित्रांनो, तेरा जूनला पहाटे साडेतीनच्या सुमारास एक मोठी बातमी आली. इराणच्या राजधानी तेहरानमध्ये जोरदार स्फोट झाला. काही वेळातच कळलं की हे तेहरानपासून दोनशे वीस किलोमीटर दूर असलेल्या नतांज परिसरातही हल्ला झाला आहे. नतांज हे इराणचे सगळ्यात मोठं अणु प्रयोगशाळा असलेलं ठिकाण होतं. हळूहळू बातम्यांच्या मालिका सुरू झाल्या. तब्रीज, करमनशाह, अराक, तेहरान, इस्फान या सर्व ठिकाणांवर इस्रायलने तडातड हल्ले केले. या हल्ल्यांमध्ये इराणचे आर्मी चीफ, डिफेन्स स्टाफ प्रमुख यांच्यासह देशातील अनेक उच्चपदस्थ अधिकारी ठार झाले. इतकंच नाही तर सहा अणुवैज्ञानिकांचाही खात्मा करण्यात आला आहे. सकाळी इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी अधिकृत वक्तव्य दिलं, iran न्यूक्लिअर बॉम्ब तयार करण्याच्या फक्त पंधरा दिवसांवर उभं होतं. जर आम्ही हल्ला केला नसता तर इराणने न्यूक्लिअर बॉम्ब बनवून इस्रायलचं अस्तित्व मिटवलं असतं. मित्रांनो, जेव्हा आपण हे व्हिडिओ शूट करत आहोत, इराणकडून इस्रायलवर मिसाईल हल्ले सुरू झाले आहेत. इस्रायलमधल्या अनेक भागांवर मिसाईल्स कोसळल्या आहेत. जवळपास संपूर्ण इस्रायल जनता अंडरग्राऊंड पार्किंगमध्ये आश्रय घेत आहे. येथे अमेरिकेचे माजी अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प धमकी देत आहेत, इराणने जर न्यूक्लिअर करार केला नाही तर अमेरिकेच्या हल्ल्यांना तयार राहा. इराणकडून फक्त धमकी आली आहे, कोणी इस्रायलला साथ दिली तर त्यांच्यावरही आमचा हल्ला होईल. रशिया आणि चीन थेट इराणच्या समर्थनात आले आहेत. भारत कुठल्याच बाजूने नाही. संपूर्ण जगातील परिस्थिती अतिशय गंभीर झाली आहे. पण संघर्षाची मूळ कथा काय आहे? तर मित्रांनो, iran आणि इस्रायल आज शत्रू आहेत, पण नेहमीपासून तसं नव्हतं. एकोणीसशे अठ्ठेचाळीसला इस्रायल बनल्यानंतर त्याला मान्यता देणारा दुसरा मुस्लिम देश म्हणजे iran. एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे सत्तरमध्ये या काळात दोघांमध्ये चांगले व्यापारी आणि गुप्तचर संबंध होते. इस्रायलची गुप्तचर संस्था मोसाद इराणच्या सवाक एजन्सीला प्रशिक्षण द्यायची. पण मग एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये इराणमध्ये इस्लामिक क्रांती झाली. शहाराजा पहिलवी यांची सत्ता गेली आणि अयातुल्ला खुमेनी सत्तेवर आले. तेहरानमधला इस्रायली दूतावास बंद झाला आणि त्या जागी पॅलेस्टाईन मुक्ती संघटना म्हणजे पी एल ओ बसली. त्या दिवसापासून इराणने इस्रायलच्या अस्तित्वालाच नकार दिला. त्यांच्यासाठी इस्रायल आणि अमेरिका म्हणजे शैतान झाले. मित्रांनो, इराणची शत्रू घडवण्याची नीती काय आहे? तर एकोणीसशे ब्याऐंशीला इस्रायलने लेबनॉनवर हल्ला केला. त्याचवेळी इराणने हिजबुल्ला या संघटनेला पाठिंबा द्यायला सुरुवात केली. नंतर हमास, पॅलेस्टीन, हुते म्हणजे येमेन, हश्द अल शाबी यांना आर्थिक, तांत्रिक आणि शस्त्रसज्ज मदत दिली. हे सर्व गट एकाच कामासाठी, इस्रायल आणि अमेरिकेवर हल्ला करण्यासाठी. इस्रायलचं प्रत्युत्तर काय आहे? तर इस्रायल सायबर हल्ले, ड्रोन मशीन्स, टॉप सॅटेलाइट्सचा खात्मा अशा अनेक गोष्टी केल्या. दोन हजार वीस मध्ये मोसेन फखरीजादे या टॉप अणुशास्त्रज्ञाची हत्या झाली. दोन हजार दहा मध्ये स्टक्सनेट व्हायरस या व्हायरसमुळे नतांज युरेनियम प्लांट डिस्टर्ब केला. दोन हजार अठरा मध्ये ऑपरेशन हाऊस ऑफ कार्ड्स अंतर्गत सिरियामधलं इराणचं मिलिटरी इन्फ्रास्ट्रक्चर नष्ट केलं. मित्रांनो, अणुबॉम्ब संघर्षाची मुख्य कारण काय आहेत? तर इराणच्या नतांज आणि फोर्डो प्लांटमध्ये वीस हजार सेंट्रीफ्युजेस आहेत. या यंत्राद्वारे ते आठ अणुबॉम्ब तयार करू शकतात. या गोष्टीमुळे दोन हजार पंधरा मध्ये पी फाईव्ह प्लस वन देशांसोबत एक करार झाला. इराणने अणुप्रकल्प थांबवायचा आणि त्यांना शंभर डॉलर बिलियन परत मिळणार. पण इराणने करार तोडला. अमेरिका करारातून बाहेर पडली. आणि मित्रांनो, इस्रायलचा अचानक हल्ला ते तेरा जूनला झाला. पंधरा जूनला अमेरिका iran मीटिंग होणार होती, पण त्याआधीच इस्रायलने अचानक हल्ला केला. इस्रायलचे टॉप कमांडर्स म्हणतात, आम्ही जाणून बुजून इराणमध्ये अशी घडामोड घडवली ज्यामुळे सर्व टॉप जनरल एका जागी एकत्र जमले. मग तिथेच आमचा हल्ला केला गेला. मोसादच्या मदतीने ड्रोन आधीच इराणमध्ये सेट केले होते. आणि मित्रांनो, ह्या सर्व लढाईमध्ये अमेरिका प्रत्यक्ष आहे की अप्रत्यक्ष आहे हे देखील आपण पाहूया. तर अमेरिका म्हणतं आमचा यात काही संबंध नाही, पण अशा हल्ल्यामध्ये सॅटेलाइट, सायबर इंटेलिजन्स यांचा वापर होतो, जे अमेरिकेच्या मदतीशिवाय अशक्य आहे. युक्रेन रशिया युद्धातही हेच झालं होतं. अमेरिका आता थेट युद्धात उतरत नाही, पण एका बाजूला उभी राहते आणि मागून मदत करते. म्हणजे अमेरिकेचा सहभाग अप्रत्यक्षपणे असतो म्हणजे असतोच. त्याचबरोबर मित्रांनो, या युद्धाचे परिणाम काय असतील? तर तेलाचे दर प्रचंड वाढतील. iran त्याचे सी मरीन रूट्स ब्लॉक करू शकतो. भारत दोघांचाही मित्र आहे, त्यामुळे भारत न्यूट्रल राहण्याचा प्रयत्न करतोय. भारताच्या चाबहार पोर्ट प्रोजेक्टवर पण याचा परिणाम होऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, चूक कोणाची आहे? इस्रायलने घाई केली का? इराणने अणुबॉम्बचा हट्ट सोडायला हवा का? तुमचं ह्यावरती मत काय आहे? तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत? आम्हाला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच ह्या व्हिडिओला शेअर करा. मित्रांनो, मला माहिती आहे की हा व्हिडिओ जरा फास्ट झालेला आहे, परंतु काळजी करू नका, इथून पुढे आपले सर्व व्हिडिओ थोडे हळू आणि शिस्तीमध्ये बघायला भेटतील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.